नाशिकची ओळख बनलेले भारतातील अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2025 यावर्षी भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आले आहे. कृषी क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञानाचे माहितीपर स्टॉल्स, जाणकारांशी भेटी, चर्चासत्राच्या माध्यमातून समस्यांचे निराकरण, प्रयोगशील सर्वस्तरीय शेतकऱ्यांचा गौरव करणारे अभिनव व्यासपीठ म्हणून नाशिक येथे आयोजित होणारे कृषीथॉन भारतातील अग्रगण्य प्रदर्शन म्हणून ओळखले जाते. हे प्रदर्शन 13 ते 17 नोव्हेंबर 2025 दरम्यान ठक्करडोम, एबीबी सर्कलजवळ, नाशिक येथे पार पडणार असून यंदा प्रथमच लाईव्ह डेमो या विशेष उपक्रमाने कृषीथॉनला नवे रूप दिले जाणार असल्याची माहिती आयोजक साहिल न्याहारकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सह आयोजक संजय न्याहारकर, नितीन मराठे तसेच युवराज पाटील, अरुण मुळाने, चंद्रकांत ठक्कर हे उपस्थित होते. कृषी क्षेत्रातील नवसंकल्पनांना समोर आणणाऱ्या कृषीथॉनचे आयोजन 1998 पासून केले जात आहे. या प्रदर्शनाचे यावर्षी ही 18वी आवृत्ती असून प्रदर्शन यंदा अधिक व्यापक, माहितीपूर्ण आणि तांत्रिकदृष्ट्या प्रगत असेल. सह आयोजक साहिल न्याहारकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की कृषीथॉन हे फक्त प्रदर्शन नसून शेतकरी, संशोधक, तंत्रज्ञ, उद्योजक आणि धोरणकर्त्यांना जोडणारे एक प्रभावी व्यासपीठ आहे.
तर ह्या वर्षी कृषीथॉन 2025 13 ते 17 नोव्हेंबर ठक्कर्स डोम इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. यावर्षी 18वी आवृत्ती आहे. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही प्रदर्शनात काही ना काही नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आधी म्हणजे टेक्नॉलॉजी चांगली कशी वापरायची, त्याला कसं आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतात वापरता येईल, त्याच्यासोबत जे आपल्याला माहिती की यावेळेसचं हवामान आणि बदलतं हवामानामुळे खूप शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागाय असेल किंवा महाराष्ट्रभर आपल्याला हे बघायला परिस्थिती बघायला मिळते. तर ह्या परिस्थितीत कसं आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करता येईल, ह्या परिस्थितीला कशी मात देता येईल, तर ह्या प्रदर्शनात आम्ही पाचही दिवस त्या गोष्टींवर फोकस केलेला आहे. तर पाचही दिवस तुम्हाला वेगळ्या वेगळ्या क्रॉप्सवर सेमिनार्स ठेवलेले आहेत, 300हून अधिक स्टॉल्स आहेत. त्याच्यानंतर यावेळेसचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे आम्ही 40+ क्रॉप्सचं एक लाईव्ह डेमो फील्ड क्रॉप ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल 2 एकरमध्ये चांगल्या पद्धतीने शेती कशी करता येईल, काय करता येईल, हे सगळं तुम्हाला ह्या प्रदर्शनात बघायला मिळणार आहे. तर मी सर्वांना तुमच्या माध्यमातून हेच रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे प्रदर्शन बघायला या 13 ते 17 नोव्हेंबर नाशिक ठक्कर्स डोम येथे.
यावर्षी कृषीथॉनचे प्रथमच लाईव्ह डेमो हे आकर्षण आहे.
ज्यात शेतकऱ्यांच्या 40हून अधिक भाजीपाल्यांच्या वाणांचे थेट रोपण, कीड आणि रोग व्यवस्थापन तसेच मशागत तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक पाहता येईल. यामुळे शेतकऱ्यांना शेतातील प्रत्यक्ष अनुभवावर आधारित मार्गदर्शन मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे कृषीथॉन 2025मध्ये देखील देशासह परदेशातील 300हून अधिक नामांकित कृषी कंपन्या आणि संस्था सहभागी होणार आहेत. यामध्ये कृषी निविष्ठा उत्पादक, बियाणे कंपन्या, कृषी अवजारे उत्पादक, ट्रॅक्टर आणि सिंचन कंपन्या, फवारणी यंत्रे उत्पादक, बँका, विमा कंपन्या, कृषी संशोधन केंद्रे, रोपवाटिका, अन्न प्रक्रिया उद्योग आणि विविध शासकीय विभागांचा सहभाग असणार आहे. यंदाही 1.5 लाखाहून अधिक शेतकरी, कृषी विद्यार्थी आणि उद्योजक या प्रदर्शनाला भेट देतील अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे. 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित झाल्यानं यंदा सहकार महर्षी हा विशेष पुरस्कार कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेटे यांना प्रदान करण्यात येणार असून त्याचबरोबर युवा शेतकरी, कृषी उद्योजक, प्रयोगशील संशोधक, कृषी विस्ताराशी संबंधित आणि गुणवंत कृषी विद्यार्थी यांचाही सन्मान केला जाणार आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.